कंट्रोलच एकंदरीत ट्रम्पच्या हातामध्ये होतं असं त्या ठिकाणी दिसतंय. तुम्ही किती दिवस लढायचे, किती तास लढायचे याचं सुद्धा ट्रम्पने ठरवलं आणि त्यांनीच त्याचा पूर्णविराम केला, अशी असणारी परिस्थिती आहे. भारताच्या पंतप्रधानाकडे ही ही जवानाने आपलं आयुष्य देशाला अर्पण केलं, इजा झाली, त्याच्यामध्ये काही जण दगावले, अशी असणारी परिस्थिती आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये घाटकोपर, रमाबाई नगर, कामराजनगर या ठिकाणी राहणारे मुरली नाईक हे अग्निवीर म्हणून होते. त्यांना लाईट इन्फंट्री रेजिमेंट जे होतं त्या लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये त्या ठिकाणी अडॉप्ट करण्यात आलं होतं. त्यांचा जो स्पॉट होता त्या मेजरने डिफाईन असं केलेलं आहे की डिफेंडंट लोकॅलिटी पाचशे सात मोटार पोझिशन, अशा पोझिशनमध्ये त्यांना असताना तिथे नेमण्यात आलं होतं. मुरली नाईक ते ऑपरेटर म्हणून होते आणि त्या ऑपरेटर म्हणून असताना त्यांना वीरगती प्राप्त झाली अशी परिस्थिती आहे. या पूर्ण कायद्यामध्ये वीरगतीना मार्टर झाले तर त्यांचं नेमकं काय करायचं याच्या संदर्भात कुठेही उल्लेख नाही आणि म्हणून जे बेनिफिट्स मार्टर यांना मिळतात ते अग्निवीरांना मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. या संदर्भातला असणारा दिल्ली हायकोर्टामध्ये अग्निवीरांच्या अग्निवीर स्कीमच्या संदर्भातलं पिटिशन गेलं होतं. ही स्कीम घटनाशीर आहे असं मानण्यात आलं. ती घटनेशीर आहे याच्याबद्दल दुमत नाही, परंतु सोल्जरला ज्या बेनिफिट्स आहेत त्या बेनिफिट या अग्निवीरांना सुद्धा त्या ठिकाणी लागू होतात, त्यांना वीरगती प्राप्त झाली तर. आपल्या पुढे असणारा महाराष्ट्र शासनाचा असणारा एक जी आर आम्ही असणारा हे केलेला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे वरती की कुठल्याही पद्धतीने असताना त्याला वीरगती प्राप्त झाली तर त्याला मदत मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे. पण दुर्दैवाने केंद्र शासन की जे सिंदूरा सिंदूरबद्दलचा असणारा कॅपिटलाइज करायला निघालेला आहे आणि महाराष्ट्राचं सरकार हे कुठल्याही पद्धतीने असणारं त्यांना कॉम्पेन्सेशन द्यायला तयार नाही आहे. मी मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागितलेली आहे या संदर्भातली, एक दोन दिवसात वेळ येईल असं मी त्या ठिकाणी गृहीत धरून चालतो आणि त्या संदर्भातला असणारा निर्णय लावून घेण्याचा भाग आहे. केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासन या दोघांनीही या संदर्भातली भूमिका जर घेतली नाही तर आम्ही हायकोर्टाचे दरवाजे ठोठावल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. ही जी वीरगती ज्यांना प्राप्त झाली त्याच्या पाठीमागची एक भावना होती की त्याला कुठेही हे वाटता कामा नये की माझ्या कुटुंबाचं कोणीही विचार करणार नाही किंवा माझ्या कुटुंबाचं काय होईल याचा कुठेही त्याच्या मनामध्ये लवलेश येऊ नये, म्हणून किमान ज्याला वीरगती प्राप्त झालेली आहे त्याला शासनाकडून एक कोटीचं त्याच्या कुटुंबाला अनुदान त्या ठिकाणी दिल्या जात आहे. जो सैन्यामध्ये गेलेला आहे त्याचं मनोबल टिकवण्यासाठी त्या त्या सोल्जरची कुटुंबाची जबाबदारी ही सरकारची जबाबदारी आहे आणि या सरकारच्या जबाबदारी पाठीमागे त्यांनी असणारा ज्यांना वीरगती प्राप्त झाली आहे त्यांना त्यांच्या कुटुंबियाला एक एक कोटीची मदत देण्याची योजना त्या ठिकाणी लाभलेली आहे. परंतु पंजाबमधला असणारा अग्निवीर असेल किंवा मुंबईमधला असणारा मुरली नाईक, तो खऱ्या अर्थाने कर्नाटकातला आहे. त्याचे आई वडील मुंबईमध्ये मी म्हटल्याप्रमाणे रमाबाई नगर, घाटकोपर ह्या भागामध्ये त्या ठिकाणी राहतात.
तेव्हा महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे की त्यांचं कुटुंबाचं पुनर्वसन करणं ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे, ती महाराष्ट्र शासनाने उचलावी असं मी आवाहन या ठिकाणी करतोय. जे जे जनतेमधनं आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहावं, मेसेजेस पाठवावेत की ज्या ज्या सोल्जरला वीरगती प्राप्त झालेली आहे, मग तो अग्निवीरमध्ये अग्निवीर ह्या नावाने असेल, बी एस एफ या नावाने असेल, इंडो तिबेटियन फोर्स ह्या नावाने असेल किंवा इतर कुठल्याही नावाने असेल, अग्निवीर ह्या नावाने असेल, या सगळ्यांना युद्धामध्ये किंवा कुठल्याही कारवाईमध्ये वीरगती प्राप्त झाली तर त्यांना ही योजना लागली पाहिजे, लागू केली पाहिजे, तरच मनोबळ हे कायम राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. नाही तर या लढाईमध्ये पाकिस्तानचे असणारे अनेक सैनिक हे रिझिग्नेशन देऊन गेले, ती परिस्थिती भारतावरती येऊ नये आणि म्हणून त्याला मदत केली पाहिजे. आपण आता विचार.
सर, थोड़ा हिंदी में बोल दीजिए, उसके बाद फिर हिंदी में सर, थोड़ा हिंदी में बोल दीजिए फिर।
मुंबई घाटकोपर रमाबाई नगर के मुरली नायक जो है ये अग्निवीर
नाही अजून.
में रिक्रूट किए गए थे. तीन साल अग्निवीर करके रहे, उनको ट्रेनिंग मिली और पलगामा के बाद की जो लड़ाई हुई उसमें उनकी पोजीशन जो है पाँच सौ सात मोटर पोजीशन लोकेलिटी डिफेंड करने की उन पर जिम्मेदारी थी. वो जिम्मेदारी निभाते समय उनको वीर गति प्राप्त हुई और इस वीर गति प्राप्त हुए अग्निवीर को शासन की ओर से कोई मदद नहीं मिलती, ऐसी एक परिस्थिति है. एक तरफ जो जी आर निकला हुआ है वो जी आर ये कहता है कि किसी भी लड़ाई में जो व्यक्ति है उसको वीर गति प्राप्त होती है तो उसके परिवार को शासन की ओर से एक करोड़ की मदद की जाती है.
लेकिन मुरली नाइक इनके परिवार को जो है वो आज तक ना मदद मिली, ना सरकार ने उनको पूछा है। <clears throat> Maharashtra शासन और केंद्र शासन दोनों से हम विनती करते हैं कि आपको अगर सैनिकों का मनोबल जो है बरकरार रखना है तो उसको ये आश्वासित होना चाहिए कि उसकी परिवार की जो है वो देखभाल की जाएगी और इसी उद्देश्य से ये योजना ले आए थे. मैं मानता हूं कि युद्ध के वक्त पाकिस्तान के काफी बड़े सैनिक जो है रिजिग्नेशन दे के गए, तो उनको डर लग डर था कि अगर हम लोग वीरगति प्राप्त हुए तो हमारे परिवार को कोई देखेगा नहीं. तो मेरे ख्याल से भारत में ये परिस्थिति ना हो, इसलिए सरकार ने पंजाब में जो एक वीरगति अग्निवीर को वीरगति प्राप्त हुई है और महाराष्ट्र में मुरली नाइक को जो वीरगति प्राप्त हुई है, उनको परिवार की जिम्मेदारी जो है केंद्र शासन और महाराष्ट्र शासन दोनों उठाए, ऐसे हम लोग उनसे विनती करते हैं. अगर शासन ये जिम्मेदारी उठाती नहीं है तो हम लोग कोर्ट का दरवाजा जो है वो खटखटाएंगे और मुरली नाइक को के माध्यम से जितने भी वीर वीर अग्निवीर जो है, जिनको वीर गति प्राप्त हुई है, उनको मदद करने की कोशिश करें.
क्या इसको लेके आपकी मुख्यमंत्री से कुछ बातचीत हुई है?
मैंने मुख्यमंत्री से वक्त मांगा है. मैं उम्मीद करता हूं कि ये दो दिन में मुख्यमंत्री वक्त देंगे और इस पे बातचीत होगी. जहां तक हमारी बात मुख्यमंत्री तक पहुंचाने की बात जो है, उसका न्योता हमने भेज दिया है.
मराठीमध्ये काही.
अ, सर, मुंबई महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्यांचं
सर.
प्लीज हे संपू द्या, मग आपण हे करू.
सर, प्रश्न हाच उपस्थित होतोय की अग्निवीर संदर्भात तुम्ही वारंवार प्रश्न उपस्थित केला होता, राहुल गांधींनी उपस्थित केला होता, सरकारने कुठेतरी रेटून नेण्याचा हा प्रश्न उपस्थित झाला होता आणि आता ही परिस्थिती आल्यानंतर सुद्धा मदत मिळत नाहीये. सगळं हे फेल ठरले.
ते मी एक म्हणणार आहे त्याच्यामध्ये की <clears throat> या दरम्यान मला वाटतं काही रिटायर्ड मिलिटरीच्या लोकांनी जे वक्तव्य केलं होतं ते मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे की अग्निवीर ही स्कीम आणल्यामुळे रेग्युलरली पावणे दोन लाख सैनिक, रेग्युलर सैनिक जे झाले पाहिजे होते ते त्या ठिकाणी झालेले नाही, तशी असणारी परिस्थिती आहे. चार वर्षानंतर याच अग्नि अग्निवीरला ऑप्शन असतं की त्यांनी पुढे कंटिन्यू करायचं की न करायचं, पण ते त्याचं कंटिन्यू करणं किंवा न करणं हे त्याच्या चार वर्षाच्या आउटपुटवरती आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. दुर्दैव मी असं मानतोय की पहिल्या वर्षी जी अग्निवीरला ट्रेनिंग दिल्या जाते आणि रेग्युलर रिक्रूट केलेल्या सोल्जरला जी ट्रेनिंग दिल्या जाते त्याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. तो जर कोपाप झाला तर मग त्याला एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग त्या ठिकाणी दिल्या जाते. तशी मुरली नाईकची आहे की त्याला ऑपरेटर म्हणून असणारा त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. म्हणजे हा ऑपरेटर म्हणजे असणारा मशीन गन ऑपरेटर आहे, त्या ठिकाणी ॲक्च्युअल वॉर झोनमध्ये आहे आणि आमने सामने असणारा त्यांचा सामना झालेला आहे. तर असे असणारे जे अग्निवीर जे आहेत त्यांचा शासनाने मान सन्मान राखला पाहिजे, एवढीच आमची मागणी. दुसरं याच्यामध्ये जे आहे ते म्हणजे पार्लमेंटनी केलेला कायदा आर्मी, इंडियन आर्मीच्या संदर्भात, तिथे सरकारला त्या कायद्यामधनं अधिकार देतात की त्यांना अजून टेरिटोरियल आर्मी उभ्या करायच्या असतील, ते वेगवेगळ्या नावाने होतं. म्हणजे इंडो तिबेटियन आर्मी आहे, गोरखा आर्मी आहे, त्याच्यानंतर असणारा बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस आहेत, त्याच्यानंतर असणारा बी एस एफ आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्यांचा असणारा उभं करण्याचा अधिकार दिलेला आहे. पण त्यांच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की भेदभाव करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला नाही. तेव्हा इथे भेदभाव झालेला आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय की मुरली नाईक हा सुद्धा नऊ तारखेला वारलेला आहे, ज्या युद्ध चाललेलं आहे त्या दिवशीच तो वारलेला आहे आणि तो काश्मीरच्या बॉर्डरवरती त्या ठिकाणी आहे. ज्या गावांवरती शेलिंग होत होता त्या गावांना प्रोटेक्शन देणं आणि शेलिंग करणं ही त्याच्याकडची असणारी जी जबाबदारी होती त्या जबाबदारीमध्ये त्याला वीरगती प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळे त्याला वेगळं ट्रीट करता येत नाही. आम्ही हे शासनाला त्या ठिकाणी पटवून देण्याचा आमचा मार्ग आहे.
जे काय भारत पाकिस्तान युद्ध सदृश परिस्थिती झाली किंवा युद्ध झालं त्याच्यावरती अनेकांनी प्रश्न उपस्थित केला होता. काँग्रेसचे नाना पटोले सुद्धा म्हटले होते काय कम्प्युटरवरचं एक प्रकारचं वॉर होतं. कसं बघताय?
ते मी तर सगळ्यात पहिला होतो त्याच्यामध्ये सांगायला की असणारा हे या युद्धाचं जे आहे आर्मीवरती तुम्ही सोडलं, तेव्हा आर्मीवरती सोडल्यानंतर पंतप्रधानमध्ये का घुसले? विड्रॉ करायचं की न करायचं, थांबवायचं की न थांबवायचं, हे तुम्ही मिलिटरीला का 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 डिसाईड करू दिलं नाही?